नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. दुचाकीवर तणावात आली चक्कर, त्यात चेनमध्ये अडकला पदर आणि मुलासमोरच आईचा करुण अंत झाला आहे. ही धक्कादायक घटना नेमकं कुठे घडली, कशी घडली याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. तत्पूर्वी C M marathi news चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. भरधाव दुचाकीच्या चेनमध्ये पदर व स्कार्फ अडकून डोक्यावर आपटल्याने झालेल्या अपघातात एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना छत्रपती संभाजीनगर जळगाव मार्गावर सिल्लोड तालुक्यातील चिंचखेडा गावाजवळ गुरुवारी सायंकाळी पाच वाजेदरम्यान घडली. मनीषा कैलास चौधरी वय अठ्ठेचाळीस, राहणार पहूर, तालुका जामनेर असे मयत महिलेचे नाव आहे. जळगाव जिल्ह्यातील पहूर येथील रहिवासी मनीषा चौधरी या आपला मुलगा ऋषिकेश सोबत दुचाकी एम एच एकोणावीस ई सी अडोतीस एकोणऐंशीने छत्रपती संभाजीनगर येथे एका फायनान्स कंपनीत कर्जाचे सेटलमेंट करण्यासाठी गुरुवारी सकाळी गेल्या होत्या. तेथून गावाकडे परतताना सिल्लोड तालुक्यातील चिंचखेडा गावानजीक दुचाकीवर पाठीमागे बसलेल्या मनीषा यांच्या साडीचा पदर तसेच स्कार्फ हा दुचाकीच्या चेनमध्ये अडकला. यामुळे त्या वेगाने रस्त्यावर फेकल्या गेल्या. झटका बसल्याने दुचाकी देखील खाली पडली. डोक्यावर पडल्याने मनीषा या गंभीर जखमी होऊन निश्चित पडल्या, तर ऋषिकेशला कोणतीही इजा झाली नाही. मात्र तो घटनेनंतर प्रचंड घाबरला होता. नागरिकांनी धाव घेत दोघा मायलेकांना तात्काळ सिल्लोड उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मनीषा यांना तपासून मयत घोषित केले. मनीषा चौधरी यांच्या पश्चात पती, दोन मुले असा परिवार आहे. चौधरी कुटुंबियांचे पहूर येथे ऑटोमोबाईलचे दुकान आहे. अपघातात ठार झालेल्या मनीषा चौधरी यांच्या पतीने दोन हजार अठरा मध्ये एका खाजगी फायनान्स कंपनीकडून पंधरा लाख रुपये होम लोन घेतले होते. कर्जाची रक्कम पंधरा लाख त्यांनी भरली होती. मात्र अजून फायनान्स कंपनीने त्यांच्याकडे एकवीस लाख थकबाकी काढली होती. पैसे भरले नाही म्हणून त्यांनी मनीषा यांच्या घराचा लिलाव करण्यासाठी नो-, नोटीस दिली होती. कर्जाची मुदत वाढवून द्या अशी सेटलमेंट करण्यासाठी मनीषा या आपल्या मुलासोबत छत्रपती संभाजीनगर येथील फायनान्स कंपनीच्या ऑफिसमध्ये गेल्या होत्या. मात्र फायनान्स कंपनीने त्यांचे ऐकले नाही म्हणून ते परत घराकडे निघाले होते. या तणावातच दुचाकीवर पाठीमागे बसलेल्या मनीषा यांना चक्कर आली. तेव्हा त्या डोक्याला बांधलेला स्कार्फ काढताना साडीचा पदर व स्कार्फ दोन्हीही चेनमध्ये अडकून हा अपघात झाला. ही धक्कादायक घटना ऐकल्यानंतर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.